धोंड्याचा महिना सासूरवाडीला जावई बुवा निघाले. इकडे करतात का धोंड्याचा महिना शहरात? अ धोंड्याचा महिना महाराज खरं सांगते, अख्खा महाराष्ट्र हिंडले पण धोंड्याचा महिना खरीत नाही असं एकही गाव मला सापडलं. जावयांचा सार्वजनिक असणारा असा हा सण किंवा उत्सव धोंड्याचा महिना. सासूरवाडीला जावई बुवा निघाले महाराज. सकाळची वेळ आहे, ते काय तुमच्या शहराकडले होते का? आमच्या खेड्याकडला जावई महाराज पहाटेच निघाला, बायकोला आणायला जायचंय, पहाटेच निघाला महाराज. आईनं सांगितलं, बाळा सासूरवाडीला चाललाय पण जरा लवून बजून जा, जरा लवून बजून जा. हा रस्त्यानं निघाला पण यानं काय घेतला वाच्यार्थ, लक्षार्थ काही घेतला नाही. आईला सांगायचं होतं चार चौघांसारखा ताटमानेनं अहंकारानं जाऊ, मग कसा जा, जरा नम्रतेनं जा. पण यानं घेतला वाच्यार्थ, रस्त्यानं निघाला, पाठीत कुबड निघाला सारखं वाकून चालला. बरं रस्त्यानं जावा ना महाराज, रस्त्यानं नाही, शेतकऱ्याच्या शेतातून शिरलं, शेतकऱ्याच्या शेतातून शिरलं. तिथं बसले होते दोन शेतकरी दबा धरून. गेल्या तीन दिवसापासून चोरी होते, आज चोर पकडायचाच, आज चोर पकडायचाच. आणि दोघांनी जसं दोन्हीकडून धरला, मार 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 मारला. का हो मला मारता? अरे बाबा म्हणे, गेल्या तीन दिवसापासून चोरी होते, आज आम्ही तुला पकडलाच. त्यानं म्हणावा भाऊ मी काय चोर, मी काय चोर नाही. मग वाकून का चालला? त्यानं सांगावं सासूरवाडीला चाललो, मला माझ्या आईनं सांगितलं सासूरवाडीला चाललाय, जरा लवून बसून जा. ते म्हणलं अरे एवढं का कुठं कुठं चाललाय? अ महिला मंडळ कुठं? मग कसं जायचं, कसं जरा ताट मानेनं, जरा हा हो हा हो खरंच जायचं म्हणले. ते जसं रस्त्यानं निघालो, कॉलरच ताट केली महाराज, कॉलर ताट केली. जसं रस्त्यानं निघालं, हा हो हा हो हा हो एवढंच झालं. बरं करता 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 झालं असं, फासे पारध्यानं जाळं लावलेलं, फासे पारध्यानं जाळं लावलेलं, त्यात पक्षी अडकायला आणि यानं हाव हाव खरत यायला एकाच टाइम झाला, गेले ना सारे पक्षी उडून. त्या फासे पारध्यानं असं धरलं, मार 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 मार, का हो मला मारता? अरे बाबा म्हणे तो असं म्हणत चालला, माझे सगळे पक्षी उडून गेले. असं म्हणू नाही, मग कसं म्हणावं? म्हणावं एक फसलं दुसरं का म्हण फसाना. बरं म्हणे असं तर असं. आणि जेव्हा रस्त्यानं निघाला तोंडानं जप करीत चालला महाराज, पण जेव्हा रस्त्यानं निघाला तोंडानं झप करत चालला, शेजारून गेली बैलगाडी, शेजारून गेली बैलगाडी. बैलगाडी कळते ना रे पोरं, बैलगाडी पाहिली का? बैलगाडी बैलगाडी गेली महाराज, आणि बैलगाडीचं चाक गुतलं खड्ड्यात, बैलगाडीचं चाक गुतलं खड्ड्यात. हे त्या गाडीवाल्या समोर गेलं, बोंबलायला लागलो. एक फसलं दुसरं का म्हण फसाना, एक फसलं दुसरं का म्हण फसाना, एक फसलं दुसरं का म्हण फसाना, एक फसलं. जेव्हा त्या गाडीवाल्यानं पाहिलं त्याला असा राग आला, त्यानं जसं धरलं चप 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 चपला, असाच मार असाच चपला. त्यानं म्हणावं का हो मला मारता, यांना म्हणावं का हो मला मारता, त्यानं सांगावं भाऊ असं म्हणू नको. मग कसं म्हणू? म्हणावं एक निघालं दुसरं काय निघाना, बरं म्हणे असं तर असं. आणि ज्या वेळेला महाराज रस्त्याला निघाला, सासूबाईच्या गावामध्ये पोहोचणार, पण समोरून येत होती प्रेत यात्रा, समोरून येत होती प्रेत यात्रा. हे त्या भजनी मंडळासमोर गेलं बर का, त्या भजनी मंडळासमोर गेलं, म्हणायला लागलं एक निघालं दुसरं का म्हणून निघाना, एक निघालं दुसरं का म्हणून निघाना, एक निघालं. भजनी मंडळानं असा मरेस्तोर हाणला. तुम्ही म्हणता एवढं मारलं तरी मेला कसा नाही? दृष्टांतातला कधी मरत महाराज. भजनी मंडळानं सांगा बाबा रे, शहरामध्ये हा बाप्पा झालेत कमी, त्याच्यात हा गेलाच आम्हाला दुःख, तू म्हणतो आणखी का जात नाही. त्यांनी म्हणावं बाबा रे असं बोलू, मग कसं बोलावं? म्हणावं लई वाईट झालं, बरं म्हणे असं तर. जसा पुढे निघाला पुढे निघाला महाराज, आणि ज्या वेळेला पुढे घर लागले, बिल्डिंगा लागल्या, एका बिल्डिंग समोर चालू होतं साखऱ्या वाटायचं काम. साखऱ्या साखऱ्या कळत्या का? साखऱ्या अय मुंबई खर साखऱ्या साखऱ्या. पहिले लेकरं झाले ना लेकरं महाराज, पेढे जिलबे नव्हत्या वाटत, आमच्याकडे साखऱ्या वाटायची पद्धती. साखऱ्या वाटत होते महाराज. हे गेला त्या सावकाराच्या बंगल्या पुढं आणि तिथं बोंबलायला लागलो, लय वाईट झालं, लय वाईट झालं, लय वाईट झालं, लय वाईट झालं. आतून ऐकलं सावकाराने, ते दंडुक घेऊनच बाहेर, कोण तिकडं. अरे बाबा म्हणे गेली इतकी वर्ष पोटाला लेकरू बाळ, आता संपत्तीला वारसदार पैदा झालं, तू म्हणतो लई वाईट झालं. असं बोलू नाही, मग कसं बोलावं? म्हणावं लय चांगलं झालं. बरं म्हणे असं तर वा जमलं आता, असं तर असं. आणि जेव्हा सासूबाईच्या घरापुढे पोहोचला, सासूबाईच्या घरापुढे पोहोचला, पण सासूबाईचं घर डना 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 जळत होतं. या सासूबाई समोर जाऊन बोंबलायला लागलो, लय चांगलं झालं, लय चांगलं झालं, लय चांगलं झालं. भर धोंड्याच्या महिन्यात जावई हल्ला.